कोतवालांबाबत सरकारच्या निर्णयाविरोधात कोतवाल संघटनेने सरकारच्या नावे बोंब ठोकत शासन निर्णयाच्या परिपत्रकाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होळी करून निषेध नोंदवला. पाहुयात ही बातमी.
महाराष्ट्र राज्यातील सर्व कोतवाल गेली अनेक वर्षे आंदोलनाच्या मार्फत शासनाकडे चतुर्थ श्रेणीची मागणी करीत आहेत. वेळोवेळी आमचे शिष्टमंडळ माननीय मंत्री महोदयांना भेटून तुमची मागणी कशी योग्य आहे हे पटवून देतात, तरी देखील शासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे. राज्यात गेली तीस ते पन्नास दिवस सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत काम बंद धरणे आंदोलन चालू आहे. तरी देखील शासनाने आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये चुकीच्या पद्धतीचा निर्णय घेऊन कोतवालांची क्रूर चेष्टा केली आहे. सदर निर्णय कोतवाल संघटनेला मान्य नसून चतुर्थ श्रेणी मिळेपर्यंत सदर निर्णय कोतवाल संघटनेला मान्य नसून चतुर्थ श्रेणी मिळेपर्यंत सदर आंदोलन चालू ठेवून आज रोजीच्या शासन निर्णयाच्या परिपत्रकाची होळी करून सरकारच्या नावाने बोंबठोक आंदोलन करून निषेध नोंदवला आहे.
असा निर्णय झाला की आज आमच्या कोतवालांची आज एक चेष्टा शासनानं मांडलेली आहे की आम्ही अठ्ठावीस दिवस झालं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं होतं, पण त्या शासनानं आम्हाला फक्त अडीच हजार रुपये मानधन दिलेलं आहे. ते मानधन आम्हाला मान्य नाही आणि आम्ही त्यांचा निषेध करतो. निषेध म्हणून आम्ही त्यांच्या परिपत्रकाची होळी करून बोंब आंदोलन केलेलं आहे. तरी आमचं आंदोलन कायम चालूच राहणार आहे. कुठल्याही पद्धतीत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीये. आम्ही जोपर्यंत श्रेणी मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच कायम चालू राहणार आहे. एवढंच एवढंच सांगतो तुम्हाला.
आज या ठिकाणी आज महाराष्ट्र शासनानं आमच्या आंदोलनानंतर जो काही निर्णय घेतला त्याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही त्यांचं शासनाचं परिपत्रकाचं होळी आणि बोंब मारणे आंदोलन हे आज या ठिकाणी केलंय. मी या माध्यमातून शासनाला एवढं सांगू शकतो की कोतवालांचा अंत बघू नका आणि यापुढे इथून हा कोतवाल पेटून उठलेला आहे आणि यापेक्षा तीव्र आंदोलन करेल आणि तुम्हाला शासनाला बी दाखवून देईल की कोतवाल चीज क्या आहे.
महिला कोण? महिला लेडीज आहे.
भाजप सरकारने आमच्या कोतवालांची फारच चेष्टा लावलेली आहे. फक्त आम्ही अठ्ठावीस दिवस झालो उपोषण करून त्यांनी फक्त आम्हाला अडीच हजार मानधन वाढ केलेली आहे. प्रत्येक वेळी आम्हाला सांगितलं की नाही कोतवालांचं काम झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला भरघोस वाढ देणार आहे. भरघोस वाढ देताना आम्हाला फक्त पंचवीसशे रुपये मानधनात वाढ दिली. काय गेलं, नुसतं आश्वासनाची खैरात केली. आमचे कोतवाल महाराष्ट्रात साडेबारा साडेबारा हजार आहेत, तरी आम्ही बारा जरी कोतवाल धरले तरी आम्ही या भाजप सरकारचा पूर्ण धिक्कार करतो. आणि पुढचं सरकार येणार सरकार हे भाजप सरकार येणार नाही आणि त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. आणि हे आम्ही आता हे जे आंदोलन केलं, हो बॉम्ब मारून आंदोलन केलं, हे त्यांनी एवढं लक्षात ठेवावं एवढं विनंती करतो. जय महाराष्ट्र.
वीस दिवस आम्ही इथं बसलेलो आहे तरी सुद्धा आमचं ह्या सरकारनं म्हणजे ही काय केलेलंच नाही. आता म्हणजे दो पंचवीसशे रुपये फक्त मानधन देऊन आमची चेष्टाच केली आहे सरकारनं. ह्या सरकारचा आम्ही सर्व मिळून बोंब ठोकून त्यांचा निषेध करतो.
आम्हाला गोड बोलून बैठका घेऊन आमच्या गळा आमचा केसानं गळा त्यांनी कापलेला आहे. कारण आम्हाला वाटलं होतं महसूल मंत्री आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले आहेत आणि हे आम्हाला नक्की न्याय देतील अशी फार मोठी आशा होती आणि त्यांनी आश्वासन असं दिलं आम्हाला की तुमच्या म्हणण्यापेक्षा आम्ही भरघोस असं तुम्हाला खुश करणार आहे, खुश करून ठेवणार आहे. आता अडीच हजार रुपये मानधन वाढवले, अडीच हजारात मागचा एकट्याचा ड्रेस येतो एक. माझ्या बायका पोरांनी काय नेसायचं आणि बायका पोरांनी काय खायचं आणि शिक्षणाचं काय, दवाखान्याचं काय, दवाखाना फुकट आहे किरकोळ असलं तर, जर मोठं जर आजार असेल तर काय करणार मी. आणि यांनी इतका गळा आमचा केसानं कापला या महसूल मंत्र्यांनी, ह्या असणाऱ्या सरकारनं. या शासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि उद्या भविष्यात यांना आम्ही मतदान करणार नाही आणि आम्ही गावभर सांगू ह्यांना मतदान करू नका, हे खोटे आहेत, हे लबाड आहेत, लांडगे आहेत.
पासून उपेक्षित असलेला कोतवाल म्हणजे स्वातंत्र्य देशाला मिळालं पण कोतवालाला मिळालं नाही. या अनेक सरकार आली, पस्तीस वर्ष काँग्रेस सरकारनं राज्य केलं तरीसुद्धा कोतवालाकडे कधी जुळी कोतवालाची भरली नाही. कोतवाल प्रत्येक खात्याची जुळी भर झाला, प्रत्येक खात्यात त्यानं महसूल गोळा करून प्रत्येक खात्याची जुळी भरली. परंतु आजपर्यंत स्वातंत्र्य मिळून एवढी वर्ष झालं पण कोतवालाला स्वातंत्र्य मिळालं नाही, कारण तो अजूनसुद्धा स्वतंत्र नाही. तर या कोतवालांची आजपर्यंत गेली पन्नास वर्षे होऊन गेली स्वातंत्र्य मिळून, या शासनाने चेष्टा लावल्यामध्ये कुठलंही शासन येऊ, आत्तापर्यंतच्या काळात सुद्धा या शासनानं आम्हाला अनेक प्रकारचे विषय सांगितले होतं, परंतु यातलं कुठलंही विषय आम्हाला न देता एक अडीच हजार रुपयाची मानधन वाढ देऊन आमची घोर चेष्टा केलेली आहे. त्या चेष्टेचा निषेध म्हणून आम्ही आता कलेक्टर साहेबांना हे देऊन आता होळी केलेली आहे आणि बोंब ठोकलेले आहे. एवढा मेसेज तुमच्या माध्यमातून आमच्या शासनापर्यंत पोहोचावा आणि आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत.
आंदोलन चालू ठेवणार
खरोखर तुम्ही मीडियावाले किंवा पत्रकवाले, खरोखर तुम्ही या देशाचा तिसरा आधारस्तंभ आहे, तिसरा डोळा आहे
आणि शासनापर्यंत पोहोचवावं.
आणि ही आमची कळकळीची विनंती तुम्ही शासनापर्यंत पोहोचवावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.